श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर पासून शनिवार दिनांक चौदा डिसेंबर पर्यंत परमाब्धी विचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवात आठ दिवस दररोज रात्री श्री दत्त जयंतीच्या दिवशी सायंकाळी दत्त जन्मोत्सव झाल्यानंतर परमाब्धिकार परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. परमाब्धी ग्रंथातील विचार हे सर्व जाती धर्म पंथांमधील लोकांसाठी सदाचाराचे महत्त्व प्रतिपादणारे विचार आहेत. श्री दत्त जयंती शनिवार दिनांक चौदा रोजी गुरुचरित्रांतर्गत श्री दत्त जन्माध्याय, देवर्षी नारदकृत दत्तात्रेय स्तोत्र, श्री दत्तात्रेय वज्रकवच इत्यादींचे पठण होईल. दुपारी तीन वाजता हरिभक्त पंडित श्री धोंडीराम मगदूम महाराज दऱ्याचे वडगाव यांचे श्री दत्त जन्माख्यानावर कीर्तन होईल. श्री दत्त जन्म सोहळा सायंकाळी होणार आहे. त्यानंतर सत्कार समारोह व महाप्रसाद वितरण कार्यक्रम होईल. दैनंदिन कार्यक्रम सकाळी सहा वाजता सुप्रभात गीत गायन, नित्यारती व दैनंदिन जप. सकाळी साडेसात ते दुपारी बारा पर्यंत परमाब्धी गुरुचरित्र पारायण, दुपारी बारा ते दीड नित्यारती व महाप्रसाद, दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंत भजन विभाग कार्यक्रम डोंगरावर दत्त मंदिर स्थानी होईल. सायंकाळी पाच ते साडेसात भजन संध्या कार्यक्रम, रात्री साडेसात पासून नामजप, प्रवचन, सत्कार व महाप्रसाद आदी होणार आहे. या कार्यक्रमास कोल्हापूर परिसरासह कर्नाटक, महाराष्ट्रातील असंख्य गावच्या भजनी मंडळांचा भजन गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महोत्सव काळातील पारायण, भजन, प्रवचन, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.